मित्रांनो नमस्कार, आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की नवीन लोकांनी शेअर मार्केटमध्ये कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, त्यांनी कशा पद्धतीने सुरुवात केली पाहिजे. कारण काय होतं, आपण बघतोय की कोविडनंतर आपल्या भारतामध्ये डिमॅटची संख्या खूप वाढली, बरेच लोक मार्केटमध्ये एंटर केले आणि मागच्याच आठवड्यातली न्यूज होती की भारतामध्ये तेरा कोटीपेक्षा जास्त डिमॅट अकाउंटचा आकडा क्रॉस झाला. आता तेरा कोटी आकडा क्रॉस झाला म्हणजे हे मित्रांनो आता नंबर छोटा नाही आहे, लक्षात घ्या. अमेरिकेमध्ये साधारणतः पंचावन्न ते साठ टक्के लोक शेअर मार्केटमध्ये काम करतायत आणि आपल्या भारतामध्ये आता आठ ते नऊ टक्क्यांवरती हे प्रमाण गेलेलं आहे की ज्यांचं डीमॅट अकाउंटचं ओपनिंग आहे. म्हणजे तरी तसं पाहायला गेलं तरी अजूनही आपण म्हणजे त्या अमेरिकेच्या तुलनेमध्ये आपण दहा टक्क्यांमध्येच आहे, दहा ते बारा टक्क्यांमध्येच आहे त्यांच्या पर्सेंटेजच्या प्रमाणे जर आपण पाहिलं तर. पण मित्रांनो, ही संख्या आता भारतामध्ये एकदम झपाट्याने वाढते. मागच्या एका महिन्यामध्येच तीस लाखांपेक्षा जास्त अकाउंटसुद्धा एका महिन्याचा उच्चमी विक्रम डीमॅट अकाउंट ओपनिंगचा आपल्या भारतामध्ये मित्रांनो नवीन विक्रम घडला आपला लास्ट ह्याच्यामध्ये नवीन हायेस्ट एक मंथमध्ये डीमॅट अकाउंट ओपनिंगचा तोही ब्रेक झाला आणि तेरा कोटी डीमॅट अकाउंटसुद्धा ब्रेक झाले. तर अशा पद्धतीने खूप सारे लोक मार्केटमध्ये आता एंट्री करतायत. आपण जर पाहिलं आता तेरा कोटी डीमॅट अकाउंट होल्डर आहेत मित्रांनो, पण त्यात जर आपण ॲक्टिव्ह पाहिलं तर ॲक्टिव्ह फिफ्टी पर्सेंटपेक्षा कमी आहेत. असं काय ॲक्टिव्ह फिफ्टी पर्सेंटपेक्षा कमी काय आहेत? थर्टी फोर्टी पर्सेंटच लोक ॲक्टिव्ह काय आहेत? मग बाकीचे साठ सत्तर टक्के लोक लोकांनी शेअर मार्केटमध्ये एंट्री करून शेअर मार्केट का सोडलं किंवा त्यांना लॉस झाल्यामुळे त्यांनी शेअर मार्केटमधून ते बाहेर पडले. तर असे अनेक प्रकार मित्रांनो शेअर मार्केटमध्ये आता सध्या घडत आहेत. तर आणि ह्याच्या मागच्या रिझन आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. आता लोकांना ज्यावेळेस मार्केटमध्ये लोक डीमॅट अकाउंट ओपन करतात, शेअर मार्केटमध्ये जर काम करायचं म्हटलं तर सगळ्यात पहिलं पाऊल म्हणजे लोकांना डीमॅट अकाउंट ओपन करावं लागतं. लोकांनी डीमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर लोकांचा सगळ्यात पहिला प्रश्न असतो, आता मी काय खरेदी करू? हा प्रत्येकासमोर एक प्रश्नचिन्ह असतं मित्रांनो, आता मी नेमकं काय करू, कुठले शेअर्स घेऊ? आलं लक्षामध्ये? तर बरेच लोक हेच प्रश्न विचारतात, सर आता आम्ही शेअर मार्केटमध्ये एंट्री केली, आता कुठले शेअर घेऊ? तर मला काय म्हणायचं आहे की ह्याचं त्याचं ऐकून तुम्हाला शेअर मार्केटमध्ये आपल्याला काम करायचं आहे की आपल्याला प्रॉपर पद्धतीने लाँग टर्म आपल्याला व्यवस्थित शिकून काम करायचं आहे हे आपण ठरवलं पाहिजे. आणि सुरुवात करताना आपण मला म्हणायचं आहे की ज्यावेळेस आपण शेअर मार्केटमध्ये डीमॅट अकाउंट ओपन करतो तर त्यावेळेस आपल्याकडे आपल्या थॉट्समध्ये क्लॅरिटी पाहिजे. आपल्या थॉट्समध्ये काय क्लॅरिटी पाहिजे की बाबा मी शेअर मार्केटमध्ये कशासाठी एंटर करतोय, मला शेअर मार्केटमधून नेमका किती पैसा मला अर्न करायचा आहे, मला शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करायचं आहे का मला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. आता मी जे काय करतोय, समजा आपण आता सध्या जॉब करतोय, मी सध्या आता बिझनेस करतोय, मला बिझनेससाठी मला एवढा वेळ जातो, मला जॉबसाठी माझा हा जॉबचं माझं स्केड्यूल आहे, बरोबर का नाही? मला जॉबमध्ये पण ग्रोथ करायची, माझ्या बिझनेसमध्ये पण मला ग्रोथ करायची, मला ते सुद्धा काम सांभाळायचं आहे. मग मला शेअर मार्केटसाठी मी किती वेळ काढू शकतो शिकण्यासाठी किंवा ट्रेडिंग करण्यासाठी, किंवा मग मला जर ह्या सगळ्या गोष्टी जर टाईम वगैरे सगळं मॅनेज होणार नसेल आता मग मला इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, मग इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने मला प्लॅन केलं पाहिजे? तर एक थॉट प्रोसेसमध्ये तुमच्या क्लिअरिटी पाहिजे की मला काय करायचं आहे, मला शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करायचं आहे का मला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, ह्याच्या दोन्हीपैकी तुमचं एक क्लिअर झालं. आता आपण बोलूयात आता इन्व्हेस्टमेंटबद्दल, बरोबर. माझ्या माझा जॉब व्यवस्थित चालला आहे, माझा बिझनेस व्यवस्थित चालला आहे, तर मग मला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का? तर माझ्या फ्युचरमध्ये मला वेल्थ क्रिएट केली पाहिजे, मला रिटायरमेंट च्या वेळेस मला चांगला कॉर्पस आला पा जमा असला पाहिजे माझ्याकडे, किंवा माझ्या मुला मुलींच्या शिक्षणासाठी ज्यावेळेस मोठा खर्च येईल त्यांच्या लग्नाचा वगैरे, तर त्यावेळेससुद्धा माझ्याकडे फंड्स पाहिजे. माझ्या फ्युचरमध्ये काही जबाबदाऱ्या आहेत, मेजर गोल्स आहेत माझे, काही लाईफमधले पर्सनल गोल्स आहेत, मला स्वतःचं मोठं घर, मोठी गाडी घ्यायची किंवा एक्स वाय झेड प्रत्येकाचे गोल ओरिएंटेड आपण मित्रांनो काम इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. मला वाटतं शेअर मार्केटमध्ये गोल ओरिएंटेड आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. आता गोल ओरिएंटेड इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, नवीन लोकांनी काम कसं करायचं? तर मला समजा दहा वर्षानंतर माझं एक्स वाय झेड हे काम आहे मोठं आणि ह्याच्यासाठी मला दोन कोटी लागणार आहेत, बरोबर. मला पंधरा वर्षानंतर मी रिटायर होईल, मला साधारणतः एक चार ते पाच कोटी मला फंड रिटायरमेंटसाठी मला पाहिजे, जेणेकरून मला इंटरेस्टवरती किंवा मला त्याच्यावरती मला लाईफ मला व्यवस्थित सेफली सेक्युअरली मला जगता येईल. तो झाला दुसरा प्रश्न. किंवा मुलींचं, माझ्या मुलीचं लग्न आहे, मुलाचं लग्न आहे दहा वर्षानंतर, मला एक साधारणतः एक तीस लाखाची चाळीस लाखाची मला त्यावेळेस आवश्यकता पडेल. मुलांचं शिक्षण येईल माझं दहा पंधरा वर्षानंतर, त्यावेळेस मला एक वीस लाखाची पन्नास लाखाची मला मुलांच्या शिक्षणासाठी गरज पडेल. मग आता मला ह्या सगळ्या गोष्टींसाठी जर मला हे करायचं म्हटलं आणि मला जर मार्केटमधून, आता बघा शेअर मार्केटमधून साधारणतः तुम्ही बारा पंधरा टक्क्यांचे एक्सपेक्टेशन करू शकता. शेअर मार्केटमध्ये बारा पंधरा अठरा वीस टक्क्यापर्यंतही तुम्हाला रिटर्न्स मिळतील जर तुमचं चांगलं प्रॉपर स्टॉक्सचा अभ्यास करून तुम्ही जर प्रॉपर लाँग टर्म तुम्ही होल्ड राहिले दहा वर्ष पंधरा वर्ष, तर तुम्हाला दहा शेअर मार्केटमध्ये दहा बारा पंधरा वीस टक्क्यांपर्यंत रिटर्न मिळतात. डबल डिजिट रिटर्न जे म्हणतो आपण, बरोबर का नाही? आपल्याला बँकेमध्ये सिंगल डिजिट रिटर्न मिळतात पाच टक्के सहा टक्के सात टक्के, आणि महागाईसुद्धा त्याच पटीने वाढते. मग आपल्याला डबल डिजिट रिटर्न जर कमवायचे असतील तर आपल्याला शेअर मार्केटमध्ये म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला येणं मित्रांनो, इक्विटीमध्ये येणं आपल्याला गरजेचं आहे. आणि मग आपल्याला दहा बारा पंधरा वीस टक्के जरी रिटर्न मिळाले आपल्याला तर खूप चांगलं. ॲव्हरेज आपण चौदा पंधरा जरी टक्के आपल्याला लाँग टर्ममध्ये कंपाऊंडिंगमध्ये जर मिळाले तरी तरी दर पाच वर्षामध्ये पैसे डबल होतात, दहा वर्षामध्ये पैसे चारपट होतात, पंधरा वर्षामध्ये पैसे आठपट होतात, वीस वर्षामध्ये पैसे सोळापट तुमची ग्रोथ कंपाऊंडिंगच्या पॉवरमुळे मित्रांनो होत असते. तर आपल्याला गोल ओरिएंटेड मग आपण जी इन्व्हेस्टमेंट करणार मग आपण ठरवायचं की आता मला जर ह्या टायमिंगला जर मला रिटर्न्स एवढे पाहिजे असतील तर आपल्याकडे एस आय पी कॅल्क्युलेटर असतं. एस आय पी कॅल्क्युलेटर मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये मी शिकवलेलं आहे आपल्या यूट्यूबवरती. तर त्याच्यामध्ये बघा, मला जर आता मी महिन्याला आता एक लाख रुपये कमवतोय, मग मला माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी दहा हजाराची वेगळी एस आय पी, आपल्या रिटायरमेंटसाठी मला पा पंधरा पाच हजाराची वेगळी एस आय पी, मुलीच्या शिक्षणासाठी लग्नासाठी माझी पाच हजाराची वेगळी एस आय पी, म्हणजे जे काय तुमचे ते एस आय पी तेवढ्या कालावधीसाठी तुम्ही काय करायचं कंटिन्युअसली करायची.
आणि आपल्याकडे जर लमसम फंड असेल ना की बाबा माझ्याकडे आता पंधरा लाख वीस लाख एफ डीमध्ये आहेत, तर मी हे चार वेगवेगळ्या ह्याच्यासाठी मी काय करतो, माझा एक पोर्टफोलिओ बिल्ड करतो वेगवेगळ्या गोलसाठी आणि मी त्या पद्धतीने माझा पोर्टफोलिओ काय करत जातो, वाढवत जातो. तर हे एक झालं एक नवीन लोकांसाठी हा एक मार्ग झाला की एंट्री करताना कशा पद्धतीने करायची. आता बऱ्याच लोकांना मग शेअर्स कुठले घ्यायचे, काय करायचं, तर तुम्ही कसे शेअर्स घेऊ, कसं करू हा लक्षामध्ये. तर मग काय करायचं, सुरुवातीला आपण घरात ज्या वस्तू वापरतोय ते शेअर जरी तुम्ही घ्यायला सुरुवात केली की बाबा मी हिरोची गाडी वापरतो, मी हिरोचे शेअर घेतले, मी बजाजची गाडी वापरतो, मी बजाजचे शेअर घेतले, मी मारुतीची वापरतो, मी टाटाची वापरतो, मी ते शेअर्स घ्यायचे. आपलं ज्या बँकेमध्ये स्वतःचा अकाउंट आहे, H D F C, Kotak, I C I C I, Axis, State Bank, तर आपण त्याचे शेअर्स घेतले. आपण घरामध्ये सकाळी कोलगेटने दात घासतो, कोलगेटचे शेअर्स घेतले. आपण ज्या हिंदुस्तान लिव्हरचे प्रोडक्ट वापरतो, शॅम्पू, साबण, जे काही प्रोडक्ट आपण घरात वापरतो कुठल्या कंपनीचे आहेत चेक करायचं, ती कंपनी लिस्टेड आहे का. यस, शंभर टक्के बऱ्यापैकी ज्या वस्तू ब्रँडेड वर्षानुवर्ष तुम्ही घरात वापरताय, more than ninety nine percent shares हे स्टॉक मार्केटमध्ये लिस्टेड कंपन्या आहेत. तर तुम्ही त्या शेअर घेतले जे साबण वापरतो हिंदुस्तान, फॉर एक्झाम्पल हिंदुस्तानी लिव्हर, आपण आठवड्याचा सामान आपण डीमार्टमध्ये खरेदी करायला जातो तर डीमार्टचे आपण शेअर घेतले. बजाज फायनान्सचा आपण ई एम आय करतो आपल्या मोबाईलवरती, आपण खरेदी केल्यानंतर आपण बजाज फायनान्सचे आपण शेअर्स घेतले. एशियन पेंट घरामध्ये पेंट करण्यासाठी वापरतो, आता दिवाळीमध्ये भरपूर गो-, गोष्टींचं मोठ्या प्रमाणावरती सेल कंपन्यांचा वाढत असतो, बरोबर नाही, तर त्याचे आपण शेअर्स घेऊन ठेवले. ॲस्ट्रल पाईप वापरतो घरामध्ये, पॉलीकॅबची वायर वापरतो आपण घरामध्ये, आपण कुठले जे सिमेंट वापरतो आपल्या कामासाठी, ज्या गोष्टी मित्रांनो आपण वापरतो, एम आर एफचा आपण टायर यूज करतो, अपोलो टायर यूज करतो आपण, बरोबर का नाही. आपण फार्माचे कुठले गोळ्या चांगल्या कंपन्या आहेत, फार्मामधले औषधं आपण मेडिकलमधून आपण बाय करतो. नेहमी तुम्ही ज्या वस्तू बाय करता ना त्याचे त्याची कंपनी बघायचा प्रयत्न करा आणि थोडे थोडे शेअर्स घेऊन त्याचा अनुभव घ्या कशा पद्धतीने. तुम्ही जर मित्रांनो तुम्ही पंधरा ते वीस कंपन्यांचा पोर्टफोलिओ जर तुम्ही बनवला ना तर त्यातल्या तुम्हाला काही त्या चार पाच कंपन्या असतील त्या तुम्हाला खूप चांगला रिटर्न्स देतील, चार पाच कंपन्या असतील त्या तुम्हाला मीडियम रिटर्न देतील, चार पाच कंपन्या तुमच्या मायनसमध्ये सुद्धा असू शकतात. असं एकंदरीत पंधरा वीस कंपन्यांचा पोर्टफोलिओ करून तुम्हाला ॲव्हरेज ते बारा पंधरा चौदा बारा पंधरा अठरा वीस टक्क्यापर्यंत तुम्हाला मित्रांनो मार्केटमधून चांगले रिटर्न्स हे, आणि हे खूप चांगले रिटर्न्स आहेत, बारा पंधरा टक्केसुद्धा हे लाँग टर्ममध्ये मित्रांनो खूप चांगले रिटर्न्स आहेत. आलं लक्षामध्ये. तर नवीन लोकांनी उगाच फक्त काही लोकांना बघा मार्केटमध्ये भरपूर लोक असे आहेत की फिक्स रिटर्न देतो पाच टक्के दहा टक्के महिन्याला वीस टक्के, आमच्याकडे एक लाख रुपये द्या, पाच लाख रुपये द्या, असे प्रकार आता मार्केटमध्ये खूप घडत आहेत. कारण नवीन लोक येत आहेत, त्यांनाही अनुभव नसतो मार्केटमध्ये, दोन गोष्टी माहिती पडल्या तर बाबा लगेच काहीतरी चालू करतो स्कीम, आणि मग बऱ्याच लोक मार्केटमध्ये नवीन लोक फसतायत, त्यांच्यामुळे लोकांचं नुकसान होते आणि मग शेअर मार्केटची मित्रांनो त्याच्यामध्ये काय होते, बदनामी होते. त्यामुळे नवीन लोकांनी एकदम त्या गोष्टींपासून सावधान राहा. इंदोर बँगलोरवरून कॉल येतात, चाळीस टक्के एका दिवसात प्रॉफिट कमवून देतो, पन्नास टक्के एका दिवसात प्रॉफिट कमवून देतो, आमचे कॉल्स घ्या वगैरे. तर ह्या गोष्टीपासून सुद्धा नवीन, कारण नवीन लोकांना माहिती नसतं आणि कसं होतं, लालच ही अशी गोष्ट आहे की माणसाला ती भुरळ पडते. कारण बऱ्याच लोकांसोबत आमच्या नवीन लोकं येतात आणि मग ते सांगतात गोष्टी अशा अशा घडल्या, तर मित्रांनो त्या गोष्टीपासून ब- ब- बाजूला राहा. कॉल्स वगैरे कसे येतात तुम्हाला, मोठे टार सांगतात की चाळीस टक्के पन्नास टक्के प्रॉफिट आपण कमवू, मग पुढच्या कॉलमध्ये कमवू, असं करत करत आणि मग तुम्ही अधीन होत, तुमच्याकडनं ते पैसे काढत काढत जातात. तर ह्या ज्या ह्या एक गोष्टीपासून आणि कोणाकडनंही फिक्स टक्केवारीवरती आपल्याला पैसे द्यायचे नाहीत. तर स्वतः शिकायचं आहे. आता ज्या लोकांना ट्रेडिंग करायचं आहे तर ट्रेडिंगमध्ये तुम्हाला थोडंसं स्किल, तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिस, तुमचं रेजिस्टन्स, सपोर्ट, पॅटर्न, इंडिकेटर्स या सगळ्या गोष्टींचं skill, entry, exit, stop loss, target, ट्रेडिंगच्या strategies ह्या गोष्टी थोडंसं शिकणं प्रोफेशनली गरजेचं आहे मित्रांनो लक्षामध्ये, कारण ट्रेडर हा असा सक्सेसफुल बनवू शकत नाही आणि स्किल डेव्हलप करायला तुम्हाला वेळ लागतो. पण तुम्ही जर शिकले व्यवस्थित लवकर, कोणाला तरी गुरु मानलं, तुम्ही शिकले, प्रॉपर कोर्स केला प्रोफेशनली, तर मग तुमचा वेळ वाचतो लक्षामध्ये. तुम्ही असंही यूट्यूबवरती भरपूर गोष्टी आहेत, त्याच्यामधूनही शिकू शकता, पण एक स्ट्रक्चराईज पद्धतीने तुमचा जर वेळ वाचवायचा असेल तर एक प्रोफेशनली तुम्ही कोर्स जर केला, आपला एक मास्टर कोर्ससुद्धा आहे, master in trading and investment, तीन महिन्याचा कोर्स आहे, ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आहे, ऑफलाईन पद्धतीने सुद्धा आहे. त्या लक्षामध्ये व्यवस्थित तुम्ही एक स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये शिकला तर त्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन वेळ वाचेल आणि एक थोडंसं प्रोफेशनल पद्धतीने तुम्हाला आणखीन पुढे जाता येईल. पण ट्रेडिंग जर करायचं असेल मित्रांनो तर एकदम सावध लक्षात घ्या, स्टॉप लॉस आणि टार्गेट हे रिस्क रिवॉर्ड रेशो छोट्या स्टॉप लॉसमध्ये बाहेर पडता आलं पाहिजे, टार्गेट मोठं तुम्हाला घेता आलं पाहिजे. एक एका फिक्स स्पेसिफिक स्ट्रॅटजीने मित्रांनो आपण मार्केटमध्ये काम केलं पाहिजे, कारण सेबीचा डेटा असा सांगतो की साधारणतः नव्वद टक्के लोक हे फ्युचर ऑप्शन ट्रेडर हे मार्केटमध्ये लॉस करतायत आणि फक्त दहाच टक्के ट्रेडर मित्रांनो मार्केटमध्ये पैसे कमवत आहेत. आणि जे पैसे कमवते मित्रांनो ह्या स-, ह्या सगळ्या खूप म्हणजे मोठमोठ्या ऑर्गनायझेशन्स आहेत, ह्यांच्याकडे सगळ्यांकडे अल्गो सॉफ्टवेअर आहेत, लाखो करोडचा व्हॉल्यूम सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आता अल्गो ट्रेडिंग फ्रँचायझी घ्यायची असेल, शेअर मार्केटमध्ये स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल तर बिझनेसमध्ये सुद्धा खूप चांगल्या संधी येणाऱ्या काळामध्ये आपल्या भारतामध्ये उपलब्ध होणार आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं की आत्ताही आपले आत्ता आपल्या आठ ते नऊ टक्के लोकं आपल्या भारतामध्ये आता काम करतायत आणि येणाऱ्या काळामध्ये जसं अमेरिकेमध्ये पंचावन्न ते साठ टक्के लोकं आता काम करतायत, तर येणाऱ्या दहा वीस वर्षामध्ये हे प्रमाण आपल्या भारतामध्ये सुद्धा तीस चाळीस पन्नास टक्क्यांवरती मित्रांनो जाईल असं अनुमान आहे. त्यामुळे ह्या सेक्टरमध्ये लोकं येतील, लोकांना सपोर्ट सर्व्हिसेसची गरजसुद्धा आहे. आर्थिक साक्षरता, शेअर मार्केटचं नॉलेज लोकांच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही आपली भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने व्यवसायसुद्धा शेअर मार्केटच्या माध्यमातून करू शकता. ज्यांना फ्रँचायझी घ्यायची आहे, ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुमच्या आणि आपल्या जवळच्या मराठी लोकांपर्यंत प्रत्येकापर्यंत मित्रांनो हा आपला चॅनल मित्रांनो लोकांना सांगा. आणि एक आनंदाची बातमी आहे की आता प्रत्येक सोमवार, मंगळवार आणि बुधवार, प्रत्येक सोमवार, मंगळवार आणि बुधवार रात्री आठ ते साडेआठ मित्रांनो मी शेअर मार्केटचं मोफत प्रशिक्षण, लाईव्ह प्रशिक्षण घेणार आहे. तुम्हाला तिथे लाईव्ह प्रश्न उत्तरांना तुमचे मी मित्रांनो उत्तरांना ॲन्सर करणार आहे. तर नेक्स्ट वीकपासून आपण मित्रांनो आपण हे चालू करत आहोत, प्रत्येक सोमवार, मंगळवार, बुधवार रात्री आठ ते साडेआठ प्रत्येकाने लाईव्ह यायचं आहे, मला लाईव्हमध्ये प्रश्न विचारायचे आहेत आणि लाईव्हमध्ये आपण गप्पा मारत समोरासमोर एकदम मराठी भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवरती, आपल्या फेसबुकवरती मित्रांनो आपण शिकणार आहोत. चला पुन्हा भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.